साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
आपण पाहिलं की या मुक्तीभूमी टप्पा दोनमधील पंधरा कोटी रुपयाच्या ह्या कामाचं, विकास कामाचा लोकार्पण सोहळा इथे साजरा होत आहे आणि यासाठी खास उपस्थित असलेले शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भिक्खू सुगत थेरो भंते संघरत्न नॉर्वे नॉर्वेवरून आलेले आहेत. वॉटसन पाणा मेडिटेशन सेंटरचे संचालक पूजनीय कुसुमता वाचाई मठी आणि बुद्ध इंटरनॅशनल वेलफेअर मिशन तसंच इंटरनॅशनल बुद्धिस्ट मॉक्स ट्रेनिंग स्कूलचे संस्थापक सचिव पूजनीय भिक्खू आर्यपाल, समाज कल्याण विभागाचे माधव वाघ, पी डब्ल्यू डीचे विलास पाटील, झेडपीच्या मायावती पगारे, बाळासाहेब कर्डक, वसंत पवार, साहेबराव मिडवई, हुसेन शेख, बंडू क्षीरसागर, किसनराव धनगे, राजश्री परमान, राजेंद्र लोणारी, प्रकाश वाघ, भागीनाथ पगारे, सुभाष गांगुर्डे, बाबासाहेब गाढवे आणि तहसीलदार महाजन, माझ्या सर्व बांधवानो, भगिनी आणि मातानो, आपण इथं पाहिलं की आजचा हा क्षण जो आहे, आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली बाबासाहेब आंबेडकरांनी इथेच ह्याच येवल्यामध्ये धर्मांतराची घोषणा केली आणि त्यावेळेला जवळजवळ दहा हजार लोक इथं आले होते आणि इथल्या लोकल लोकांनी, येवल्याच्या लोकांनी त्या सगळ्यांचं स्वागत केलं, खानपान केलं, सगळं काही जे आहे त्यांच्यासाठी. कारण आता तो अजून लहान आहे हा आमचं शहर, त्या एकोणीसशे पस्तीस साली म्हणजे नव्वे नव्वद वर्षापूर्वी अतिशय लहान, पण इथं बाबासाहेब आले, दहा हजार लोक जमले आणि त्यांच्यासमोर ही घोषणा करण्यात आली. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये तीन भूमी ज्या आहेत महत्त्वाची आहेत, बरोबर? एक मुक्तिभूमी, दीक्षाभूमी आणि चैत्यभूमी. माझं स्वतःचं मत आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातला पहिला प्रसंग जो आहे जिथे घडला, धर्मांतराची घोषणा केली, ती मुक्तिभूमी ही पहिली मुक्तिभूमी, पहिली भूमी. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं ते नागपूरची दीक्षाभूमी ही दुसरी भूमी. आणि बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं ती चैत्यभूमी दादरची ही तिसरी भूमी. बाबासाहेब आंबेडकरांनी जगामध्ये अनेक जे धर्म आहेत त्या धर्मवाढीसाठी लोकांनी तलवारी हातात घेतल्या, बंदुका हातात घेतल्या, पण बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एकही थेंब न सांडवता करोडो लोकांचं एकाच दिवशी जे आहे धर्मांतर घडवून आणलं. हा चमत्कार आहे, हा चमत्कार आहे जगामधला. नाही तर तलवारी, मारामारी, काटाकाटी, त्याच्यातून मग धर्म प्रसारक, धर्म वाढवायचा हा प्रकार बाबासाहेबांनी नाही केला. त्यांनी त्यांच्या वाणीनं जे आहे करोडो लोक जे आहेत एकाच दिवशी धर्मांतर करत झाले. आज हा बौद्ध धर्म जो आहे हा जगातील सगळ्यात जे पहिले दोन तीन धर्म आहेत, ख्रिश्चन असेल, मला वाटतं दुसराच धर्म असा असेल दोन नंबरचा, हा बौद्ध धर्म आहे. तो हिंदुस्थानात तर आहेच, पण पार तर जपान, मलेशिया, कोरिया, इकडे तिकडे सगळीकडे, पश्चिमेकडे सुद्धा आणि पूर्वेकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावर पसरलेला आहे. आणि या अशा ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमीवर सांगितलं की मी हिंदू जन धर्मात जन्माला आलो पण मरणार मात्र हिंदू धर्मात नाही, त्या भूमीवर मी जेव्हा येवल्याला पहिल्यांदाच निवडून आलो दोन हजार चार साली आणि मी इथे आलो, म्हटलं ही पुण्यभूमी आहे, ही मोठी क्रांतिकारक भूमी आहे. आणि मग तिथे काहीतरी आम्हाला म्हटलं बनवलं पाहिजे, म्हणून पहिल्यांदा मी पाच कोटी रुपयाचा निधी आणला आणि ते ती जी जागा जी आहे मधली ग्राउंड, तिथे काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला. सगळं काही तयार झालं, पण तिथे जी जागा त्यांना दिली होती ती जागा आता कुठच्या तरी संस्थेच्या ताब्यात आहेत मुंबईच्या. त्यांनी सांगितलं नाही, पैसे आम्हाला द्या, आम्ही करू. तर गव्हर्नमेंटचे पैसे ते काय कोणाला देता येत नाही, गव्हर्नमेंट बांधून देईल, पैसे कसं काय देईल तुमच्या हातामध्ये पाच कोटी राहिलं. आणि मग हा सगळा जो आहे बाजूचा परिसर जो आहे शेवटी एका शाळेला दिलेला होता, तो परिसर जो आहे ती जागा त्या शाळेकडून कलेक्टरला सांगून मी परत घेतली आणि आपला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि भगवान गौतम बुद्धांचा तो स्तूप ह्या तिथून ते इथपर्यंत संपूर्ण जागा आपल्या ताब्यात आली. आणि त्या मधल्या जागेवर काही न करता, त्याला हात न लावता आपण बाजूबाजूने जे आहे संपूर्ण त्याचा विकास केला. पहिल्या टप्प्यामध्ये सुद्धा आपण पंधरा वीस कोटी रुपये खर्च केले. बावीस फुटाचा भगवान गौतम बुद्धाचा पुतळा आहे, विश्वभूषण स्तूप पूर्णाकृती बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे बारा फुटाचा ब्रॉन्झचा, विपश्यना हॉल आहे तिथे. ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागे तिथे ताबडतोब आता दुकानं वगैरे केलेत, लोकांना राहण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
या स्थळाला जो आहे ब वर्गाचा जो आहे पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार सुद्धा दरवर्षी मोठ्या प्रमाणावर याला सतत सहकार्य करणार आहे, निधी देणार आहे. आणि आता हा दुसरा टप्पा, यामध्ये सुद्धा पंधरा कोटी खर्च झाले. त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे पाली आणि संस्कृत अभ्यास केंद्र, ग्रंथालय, audio visual room, art gallery, amphitheatre, meeting hall, भिक्खू पाठशाला, भिक्खू विपश्यना भिक्खूंना राहण्यासाठी खोली, घर घर आहेत आतमध्ये, सूट्स, कर्मचारी निवासस्थान, डायनिंग हॉल, संरक्षण भिंत, हे लँडस्केपिंग, रस्ता, हे सगळं आपण हे केलेलं आहे. आपण पाहतो अलीकडे जे आहेत तीन तीन चार चार लाख लोक ज्या तेरा ऑक्टोबरला या भूमीवर येतात आणि बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचं दर्शन घेत असतात. आपण कालच जे आहे काळाराम मंदिरांचा जो प्रवेश करण्यासाठी जो सत्याग्रह झाला कालच्या दिवशी तीन तारखेला, हा लढा बाबासाहेबांनी पाच वर्षात दिला आणि नंतर त्यांनी ठरवले की हे काही खरं नाही, ज्या धर्मामध्ये आम्ही जन्माला आलो त्या धर्माच्या मंदिरामध्ये सुद्धा आम्हाला जाता येत नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा करून सुद्धा जाता येत नाही, तर मग हा धर्म आम्ही कसा मानायचा? ज्या धर्मामध्ये आम्हाला पाणी सुद्धा घेता येत नाही बावडीतलं, ज्या धर्मामध्ये रस्त्यावर थुंकायचं सुद्धा नाही, गाडगं बांधायचं गळ्यामध्ये आणि थुंकायचं, पाठीमागे जे आहे रस्ता साफ करण्यासाठी झाडू बांधायचा, अशी जी परिस्थिती, शिक्षण तर दूर राहिलं, समानता दूर राहिलं, अंगावर कपडा नाही, आणि अशा रीतीने किती वर्ष जगायचं. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जो क्रांतिकारी निर्णय घेतला त्याला खरंच या जगामध्ये सुद्धा तोड नाही. आणि ज्या वेळेला हे सगळं झालं त्यावेळेला हे Yeola परिषदेचं म्हणजे काय म्युन्सिपाल्टी आता त्यावेळेला आणखी छोटी असणार, स्वागताध्यक्ष होते अमृत धोंडीबा रणखांबे, आणि त्यांनी जे आहे ही सगळी जी व्यवस्था जी आप त्यावेळेला केलेली आहे. आणि खरं सांगायचं तर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस वर्ष पुढे कितीतरी वर्ष अभ्यास केला, कुठल्या धर्मात जायचं, सगळ्या धर्मातून त्यांना निमंत्रण आलं की हे धर्म, हा धर्म घ्या, हा धर्म घ्या. पण बाबासाहेबांनी याच भारतभूमीमध्ये जो धर्म जन्माला आला, जे गौतम भगवान बुद्ध जन्माला आले आणि हा धर्म स्थापन केला, तोच धर्म जो शांतीचा संदेश देतो आहे त्या धर्माला जवळ केलं. आणि त्यानंतर जे आहे त्यांनी जो आहे तो सगळ्या करोडो लोकांना जे आहे आज आपण पाहतो आहोत या देशामध्ये आणि परदेशामध्ये सुद्धा आज भगवान गौतम बुद्धाच्या धर्माचं जे आहे लोक स्वागत करतायत, धर्मांतर करतायत, येत आहेत. आणि आज जगामध्ये अगदी कुठेही जा, राज्या राज्यामध्ये आहे, गावागावामध्ये आहे, जगामध्ये आपण पाहतो अजून दोन दोन लढाया सुरू झालेल्या आहेत. युक्रेन असेल, रशिया असेल, इस्रायल असेल, आणखीन काय असेल. आणि मग असं वाटतं की या जगामध्ये जर शांतता निर्माण करायची असेल तर भगवान गौतम बुद्धांचा हा धर्म जो आहे शांततेचा, याच वाटेनं जे आहे सगळ्यांना जायला पाहिजे. त्याशिवाय जो आहे आपल्याला ह्या जगाला जो आहे आता दुसरा जो आहे मार्ग दिसत नाही. आणि गौतम बुद्धांचा हा धर्म साधा आहे, सरळ आहे, शांत, करुणा, सत्य, अहिंसा, बस सगळ्यात महत्त्वाचं तर हेच आहे. रूढी परंपरा अंधविश्वास असं खंडन त्यांनी केलं, मानव धर्माची स्थापना त्यांनी केली, प्रेम, आदर, सद्भावना, भावनेचा विकास त्यांनी केला. मगाशी एक गाणं होतं, भगवान गौतम बुद्धांना तुमच्या डोळ्यांना आम्हाला पाहू देत. प्रत्येकाने जर भगवान गौतम बुद्धाच्या डोळ्यांनी जगाला जर पाहायला लागलं तर जगामध्ये दुःख राहणार नाही, लढाया होणार नाही, शांतता निर्माण होईल. अतिशय सुंदर जे आहे गीत जे आहे त्यांनी इथं गायलं. आपल्या जीवनामध्ये संयम, सत्य, अहिंसेचं पालन आपल्याला करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या धर्माचा जास्तीत जास्त प्रचार मोठ्या प्रमाणात जर कोणी केला असेल तर तो सम्राट अशोक. सम्राट अशोक त्यावेळेला म्हणजे अफगाणिस्तानापासून तर फार तिकडे तर फिलिपाईन्स किंवा त्याच्या लांबपर्यंत त्यावेळेला त्यांचं राज्य होतं, हिंदुस्थान पुरतं नव्हता. सम्राट अशोकांचं एवढं मोठं साम्राज्य होतं. आणि नंतर त्यांना त्यांच्या लक्षात आलं की हे काय एवढं सगळं करून सुद्धा पुढं काय, आणि त्यांनी गौतम बुद्धांचा द्वैत बौद्ध धर्म स्वीकारला आणि स्वतःच्या मुलीला संघरत्ना मला असं वाटतं त्यांचं नाव, आणि मुलाला सुद्धा जे आहे श्रीलंकेपर्यंत पाठवलं प्रचार करण्यासाठी. ज्या बुद्धगयेचं आपण नाव घेतो, जिथे भगवान गौतम बुद्धांना ही ही प्राप्ती झाली, ज्ञानप्राप्ती झाली, बौद्धत्व प्राप्त झालं, ज्या झाडाकडे त्या झाडाचं महत्त्व आहे, बोधिवृक्ष आपण त्यांना म्हणतो, त्या झाडाची फांदी घेऊन संघमित्रा त्या श्रीलंकेत गेला आणि तिथे ते झाड जे आहे त्या सगळ्यांनी मिळून वाढवलं. त्याच्यासाठी खास एक मंत्री आहे, डिपार्टमेंट आहे त्या झाडाची रक्षा करणार. हे सुद्धा झाड भगवान म्हणजे बुद्धगयाचं अनेक वेळेला अडचणी आल्या, पण सगळ्या अडचणीतून लोकांनी कापण्याचा प्रयत्न केला, संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते झाड परत परत येत राहिलं. शेवटी जे आहे फार मोठा एक तुफान वगैरे आलं, शंभर दीडशे वर्षापूर्वीची गोष्ट. आणि त्यावेळेला ते झाड गेलं. त्यावेळेला सुद्धा तिथून झाडाची फांदी आणली आणि गयाला लावली. तो तो बोधिवृक्ष त्याच श्रीलंकेतून आपण फांदी आणली आणि नाशिकला जे आहे चार सहा महिन्यापूर्वी आपण त्याचं रोपण केलं. तो सुद्धा वृक्ष आता मोठा होतो आहे. मला इथे सांगायला फार आनंद होतो आहे. मी कोयासानला गेलो होतो, जपानला, आणि त्या कोयासानमध्ये सगळीकडे म्हणजे एक हजार भगवान गौतम बुद्धांच्या मुद्रा होत्या कपड्यावर अशा टांगलेल्या. सगळे सगळीकडे गौतम बुद्धांचे जे आहेत मूर्त्या. आणि तिथले जे काही बौद्ध भिक्खू होते जापनीज, त्यांना संस्कृत, पाली ह्या सगळ्या भाषा येत होत्या. मी त्यांच्याकडे त्यांच्याकडे बसलो आणि सगळं पाहिलं. आणि मग मी त्यांना, माझ्यावर दुसरे शिष्टमंडळसुद्धा होतं, आणि मी त्यांना बाबासाहेब आंबेडकर त्यांना माहिती होतं चांगले, त्यांनी त्याच्याबद्दल चर्चा केली आमच्याबरोबर. आणि मग आम्ही त्यांना सांगितलं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्ही तुम्हाला भेट देणार. आणि तो पुतळा आज कोयासनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा उभा. त्याच्या बदल्यात जपाननं अजंता आणि एलोरामध्ये जे आहे त्यांची जे मॉन्क सेंटर जे आहेत ती निर्माण केलेली आहेत. काय म्हणतात मॉन्क सेंटर, भिक्षुक ट्रेनिंग सेंटर वगैरे ते त्यांनी निर्माण केलं. तिथे दीडशे कोटी रुपये दिले त्यांनी. अजंताला पण आहे, एलोरा पण आहे, दोन्ही ठिकाणी जे आहे ह्या अजंता एलोरा त्याचं जे आहे प्रतिबिंब तर दिसतंच आपल्याला, परंतु त्याचबरोबर जे आहे ही काय मॉनेस्ट्री मॉनेस्ट्री येस that तो शब्द आहे मॉनेस्ट्री. तो मॉनेस्ट्री जे आहे त्यांनी सांगितलं आम्ही निर्माण करणार, तर अजंता एलोराला त्यांनी ते निर्माण केली. आपण फक्त एक पुतळा दिला, त्यांनी आपल्याला एवढं सगळं दिलं. हे सगळं जे आहे या धर्माचा जो आहे प्रचार प्रसार करण्यासाठी आहे. मी अधिक काय आपला वेळ घेणार नाही. मी एवढंच सांगेन की इथे स्वच्छता ठेवा, येत जा. एम पी थिएटर इथं आहे, तीनशे चारशे लोक प्रवचन तिथे होतील. बाबासाहेब आंबेडकर, गौ गौतम बुद्धांवर जे जे काय चरणं म्हटली जातील, गायन केलं जाईल, त्याचं श्रवण करा. फक्त काय तेरा ऑक्टोबरलाच यायला पाहिजे अशातला भाग नाही, कधी वेळ असेल त्यावेळेला या आणि इथे येऊन एक मनशांती स्वतःची जी आहे करायला आपण या मनाला भाग पाडूया. बाकी काय, रोज सकाळी तिकडे गेल्यानंतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुःख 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 दुःख, दुसरं काही दिसतच नाही. हा असं बोलला, तो तसं बोलला, याची भानगड त्याची भानगड, संध्याकाळी झोपेपर्यंत स्वप्नात सुद्धा तेच येत आहे. तर यासाठी जे इथे या आणि खरोखरच जे भगवान गौतम बुद्धांनी जे साध्य केलं की हे दुःख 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 जे आहे त्यांनी जे पाहिलं आणि नंतर त्याच्यावर त्यांनी जे जे आहे एक एक त्यांना ती ईश्वर प्राप्ती झाली, मग त्या बौद्ध गयामध्ये. तुम्हाला आम्हाला सुद्धा हे होऊ शकतं. थोडंसं मन शांत केलं पाहिजे. हे करायला तर पाहिजे आपण, का फक्तच मारामाऱ्या करायच्या, भानगडी करायच्या, राजकारण करायचं? ते तर रोजच आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत राजकारणच करत असतो. ग्रामपंचायतीचं करा, जिल्ह्याचं करा, नाही तर आणखीन काहीतरी करा, तेही करा. परंतु इथे येऊन जरा डोकं जर शांत ठेवलं तर चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा करता येईल, लोकांचं दुःख निवारण करण्यासाठी प्रयत्न करता येईल. आणि आज आपण जे इथे करतो आहोत, आज फार मोठा समाज जो आहे येवल्याच्या आणि मनमाड या सगळ्या मोठ्या परिसरात, नाशिक जिल्ह्यामध्येच मोठा समाज आहे. भगवान गौतम बुद्धांना मानणारा बौद्ध समाज, या सगळ्यांच्यासाठी हे सेंटर जे आहे, ही मुक्तीभूमी जी आहे, एक महत्त्वाचं आकर्षण ठरणार आहे. लोकल जे लोक आहेत आमचे कार्यकर्ते, त्यांनी याचा सांभाळ केला पाहिजे. एकमेकाचे हेवे दावे विसरून एकत्रित राहून साफ स्वच्छता कार्यक्रम करणं हे सगळं केलं पाहिजे. ह्या सगळ्या ज्या वास्तू उभ्या राहिलेल्या आहेत त्याचा उपयोग केला पाहिजे. हे सगळे जे आहेत इथे आमचे बौद्ध भिक्खू आहेत, आपण सगळे आहेत, इथे सातत्यानं येतील कसे, अभ्यास त्यांचा होईल कसा, ते लोकांना मार्गदर्शन कश कश करतील कसे, यासाठी सुद्धा जो आहे तुम्ही कार्यक्रम आखले पाहिजेत. इतर धर्माचे सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, तसे बौद्ध धर्माचे सुद्धा शिकवणीचे हे कार्यक्रम जे आहेत या मुक्तीभूमीतून, या पवित्र भूमीतून जे आहे ह्या सगळ्यांना दिले गेले पाहिजेत. आणि या सगळ्यांचं जे आहे बुद्धाप्रती जे प्रेम जे आहे, बुद्धाप्रती प्रेम म्हणजे मानवाप्रती प्रेम आहे, माणुसकीप्रती प्रेम आहे, गोरगरिबांप्रती प्रेम आहे, जे रंजले गांजले त्यांच्याप्रती प्रेम आहे. बाकीचं काय पैसा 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 तर ते तुम्ही सगळे कमवतच असता, गमवत पण असता. आणि ते म्हटलेलं आहे कुणीतरी, आगाह हो अपनी मौत का कोई बसर नहीं, सामान सामा सौ साल का पल की खबर नहीं. तर असं जे आहे हे जीवन जगण्यापेक्षा आनंदाचे क्षण जगायचे असतील तर भगवान गौतम बुद्धाचं, बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपली शिकवण दिलेली आहे त्याचा आपण विचार, आचार, मनन केलं पाहिजे. हीच आजची ज्या आजच्या दिवशी जे आहे आपण प्रतिज्ञा केली पाहिजे. अतिशय सुंदर या वास्तू निर्माण केल्याबद्दल ह्या सर्व लोकांचं जे डिपार्टमेंट आहे त्यांचे मी आभार मानतो. महाराष्ट्र सरकारचे सुद्धा आभार मानतो. बार्टीसुद्धा या बाबतीमध्ये अधिक चांगले कार्यक्रम इथे घडवील आणि इथली व्यवस्था, साफसफाई कायम ठेवील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. आपण सगळे आलात त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.